आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय T I T दोन हजार पंचवीस ची परीक्षा जवळ आलेली आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर टी I टीची फर्स्ट ट्रॅक बॅच आपण चालवतोय आणि त्यामध्ये काही लाईव्ह असेल, काही रेकॉर्डेड असेल, त्या स्वरूपामध्ये मी तुम्हाला लेक्चर्स देतोय. तुम्ही अजूनही शेवटचे आठ पंधरा दिवस तुमच्याकडे असतील तर Abhyas Katta ॲप जॉईन करू शकतात, त्या ठिकाणी जाऊन बॅच घेऊ शकतात. या नंबरला तुम्हाला इन्व्हॉइस पाठवावं लागेल आणि नोट्स वगैरे सगळं काही तुम्हाला या नंबरवर व्हॉट्सअपला भेटणार आहे. आजचं सेशन शैक्षणिक मानसशास्त्रावर आहे. थोडेसे टेक्निकल मुद्दे मी या ठिकाणी कव्हर करतोय, कारण की आपली marathi, इंग्रजी थोडं थोडं इतर परीक्षांसोबत आपण कॉमन घेतोय लाईव्ह स्वरूपात किंवा गणित बुद्धिमत्ता घेतोय. परंतु हे जे टेक्निकल आहे, ज्याला आपण मानसशास्त्र म्हणतोय, अध्यापनशास्त्र म्हणतोय, त्या संदर्भातले प्रश्न कसे येऊ शकतात ते तुम्हाला आलेल्या प्रश्नांवरून कळणार आहे. बघा, मानसशास्त्राचा अभ्यास करण्याचं कारण काय, का करतो आपण मानसशास्त्राचा अभ्यास? मानवी वर्तनाची समज विकसित करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या संशोधन आणि अभ्यास पद्धतीची समज विकसित करण्यासाठी. बघा, वर्तन, संशोधन, अभ्यास पद्धती, मानसशास्त्र आणि त्याचा अनुप्रयोग यांच्या व्यावहारिक मूल्यप्रती कदर मूल्याप्रती कदर विकसित करण्यासाठी. कदर म्हणजे त्या संदर्भात आपल्याला काहीतरी हे असावा, आदर असावा. कदर म्हणजे आदरच म्हणावा लागेल. वरीलपैकी सर्व. कशासाठी मानसशास्त्राचा अभ्यास आम्ही करतोय, हा विषयच का आणलाय सिलेबसमध्ये, असा हा प्रश्न आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर मानवी वर्तन मानसशास्त्राची व्याख्याच आहे. मानवी वर्तनाचं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कोण म्हटलंय, असाही प्रश्न तुम्हाला येऊन गेला आहे. पुढे जे संशोधन पद्धती आहे, अभ्यास पद्धती आहे, त्या विकसित करायची आहे, त्या संदर्भातली समज वाढवायची, अंडरस्टँडिंग वाढवायची आहे. आपण मानसशास्त्राचा वापर जो आहे तो व्यावहारिक जीवनामध्ये करून आपल्याला ते व्यावहारिक त्याचे मूल्य आहे त्या प्रती समर्पण भावना, कदर विकसित करायची आहे. वरील सर्व. भारतीय परिस्थितीमध्ये चांगल्या शिक्षणाचा पाया आम्ही कशाला म्हणतोय? बघा, चांगलं शिक्षण कशाला म्हणणार, त्याचा पाया काय आहे? लोकशाहीची मूल्य रुजवणं, विद्यार्थ्यांच्या क्षमतेमध्ये वाढ करणे, शिक्षक एक तत्वज्ञानी आणि एक मित्र म्हणून त्या ठिकाणी असला पाहिजे, की वरीलपैकी सर्व. चांगलं शिक्षण भारतामध्ये द्यायचं असेल तर कोणत्या गोष्टी विकसित झाल्या पाहिजेत असा हा प्रश्न विचारतोय. बघा, इथे पहिला ऑप्शन जो आहे की लोकशाहीवादी आमच्याकडे मूल्य असली पाहिजे, हुकुमशाही नको, हे तर आमचं तत्वच आहे, राज्यघटनेनेच दिलंय. विद्यार्थ्यांच्या क्षमता वाढल्या पाहिजे, यस, त्या कोणत्या वाढल्या पाहिजे ते त्या त्या वर्षी आम्ही ठरवून दिलं असतं. शिक्षक हा तत्वज्ञानी असला पाहिजे आणि तो फक्त तत्वज्ञानी नाही, तो एक मित्र सुद्धा असला पाहिजे, फ्रेंड असला पाहिजे, त्याने विद्यार्थ्यांना समजून घेतलं पाहिजे, विद्यार्थ्यांशी संवाद त्याने केला पाहिजे. तिन्ही गोष्टी म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्रावरचे प्रश्न फार अवघड येतात असं अजिबात नाहीये, पण थोडंसं तुम्ही वाचन केलेलं असेल तर तुम्हाला ते फार फास्टमध्ये सोप्या पद्धतीने मार्क्स मिळवून देणारे ठरतील. बुद्धी हा शब्द कोणत्या भाषेतून आला बघा, हिंदी, संस्कृत, उर्दू, marathi. उर्दू marathi हा म्हणजे मराठीचा प्रश्न आहे असा पण म्हणून, पण हा थोडासा बुद्धी मानसशास्त्राचा भाग आहे म्हणून इथे टाकलाय मी. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बुद्धी हा शब्द शब्द आहे ना, संस्कृतमधून जसाच्या तसा आलेला शब्द आहे.
आणि जो शब्द जसाच्या तसा येतो त्याला आम्ही कोणते शब्द म्हणतो? शब्दांचे आपण प्रकार पाहिलेले आहेत. मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे. चला, किती आठवतो तुम्हाला, वाचलेलं तुमच्या किती लक्षात राहतं, किंवा तुम्ही त्याचं स्मरण करण्याचा प्रयत्न करावा असा माझा हेतू असतो. उच्च शिक्षण आहे, संस्था निवडायची आहे, सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर शोधावं लागेल ती कोणतं? राष्ट्रपतींनी सुप्रीम कोर्टाला चौदा प्रश्न विचारलेले आहेत. वाचलं? कोणते चौदा प्रश्न विचारले? चालू घडामोडी बघतायत, न्यूज बघतायत, बघा, वेळ द्या. तसं शिक्षण संस्था निवडताना आम्हाला काही प्रश्नांची उत्तरं सापडली पाहिजेत. पहिलं म्हटलंय की ती संस्था मान्यता प्राप्त आहे का, तिला युजीसीची असेल किंवा इतर गव्हर्नमेंटची मान्यता आहे का. त्याच्यानंतर शिक्षक जे आहेत ते अधिकाधिक पदवी धारण केलेले आहेत का, <clears throat> अर्जदारांच्या गरजा भागविण्यासाठी हे संस्थान पात्र आहे का. कशी निवडणार तुम्ही संस्था? म्हणजे तुम्हाला बीए करायचं आहे, बीएससी करायचं आहे, एम ए करायचं आहे, पीएचडी करायची आहे, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, तुमच्या डोक्यात काय असणार आहे? तुमच्या डोक्यात असणार आहे की एस ती मान्यता प्राप्त असली पाहिजे, शिक्षक उच्च शिक्षित असले पाहिजेत, गरजा द्या ज्या आहेत तुम्ही अर्ज करणारे आहेत तुमच्या गरजा भागवणारी ती संस्था असली पाहिजे. वरील पैकी सर्व. कोणता घटक आहे जो प्रेरणेशी संबंधित नाही? बघा, प्रेरणेशी संबंधित नाही असा घटक कोणता? गरज, धिक्कारणे, प्रोत्साहन, अंतप्रेरणा, मोटिवेशन म्हणतो आपण त्याला, इन्स्पायरेशन म्हणतो आपण त्याला, प्रेरणा, पण त्याच्याशी संबंधित नसलेला घटक तुम्हाला विचार. गरजेतून प्रेरणा तयार होते का? यस. तुम्हाला गरज गरज असेल ना, तुम्ही आपोआप अभ्यास कराल. धिक्कारणे एखाद्याने, बघा एखाद्याला ब्रेकअप झालंय, तुम्हाला नाकारलंय, नाही नाही तू पोस्ट मिळवली तरच तू माझा, नाही तर मी नाही तुझी, त्या ठिकाणी सुद्धा तुमचा आतून मग रक्त खवळतं आणि तुम्ही म्हणतात की आता भाऊ आता करून दाखव. पुढे प्रोत्साहन, कोणतरी बक्षीस देत आहे, तुम्हाला वाटतं नाही नाही ते बक्षीस भेटलं पाहिजे म्हणून तुम्ही त्या ठिकाणी कार्यरत होतायत, प्रेरणेचा भाग आहे. अंतप्रेरणा नाही हा विषय वेगळा आहे, ते आतूनच आलेली असते ती, तो प्रेरणेचा भाग नाही लक्षात ठेवा. हा प्रश्न उत्तर फसवणारा आहे. दीर्घकालीन जी स्मृती असते ती कशातून येते? बघा, लॉंग टर्म मेमरी म्हणूया आपण त्याला. जास्त कालावधीसाठी आपल्या लक्षात राहतं. कधी राहू शकतं? वाचून शिकलो, ऐकून शिकलो, बहुसंवेदनक्षम अवयवांच्या योगे शिकलो, की कल्पना करण्याद्वारे शिकलो. कधी तुम्हाला म्हणजे स्वतःला अनुभव सुद्धा असतील की सगळ्यात जास्त आमच्या लक्षात कधी राहतं? फक्त वाचून आमच्या लगेच लक्षात राहतच नाही, फक्त ऐकूनही नाही लक्षात राहत. बहु बहु संवेदनक्षम अवयव म्हणजे अवयव म्हणजे आम्ही वाचतोय आहे, आम्ही थोडंसं बघतोय आहे, आम्ही थोडे प्रयोगही करतो आहे. बहु डोळे, कान, हात, वेगवेगळ्या ज्ञानेंद्रियांचा वापर जेव्हा तुम्ही करता आहात तेव्हा तुमच्या ती गोष्ट पूर्णतः म्हणजे चांगल्या पद्धतीने लक्षात राहण्याची शक्यता असते, जास्त जास्त कालावधीसाठी ती लक्षात राहण्याची शक्यता असते.
शास्त्रज्ञांच्या वैयक्तिक वैशिष्ट्यांचा विचार करणारं मानसशास्त्र उपविषयाला आम्ही काय म्हणतो बघा, वैयक्तिक वैशिष्ट्यांचा विचार करणारं मानसशास्त्र आणि शास्त्रज्ञांचे वैयक्तिक वैशिष्ट्य, विज्ञानाचं मानसशास्त्र सायकोलॉजी ऑफ सायन्स, मानसशास्त्राचं विज्ञान सायन्स ऑफ सायकोलॉजी, शास्त्रज्ञांचे मानसशास्त्र सायकोलॉजी ऑफ सायंटिस्ट आणि आत्मचरित्रात्मक अभ्यासातील मानसशास्त्र. आता मानसशास्त्र शब्द याच्यासाठी इंग्रजीमध्ये आपण सायकोलॉजी हा शब्द वापरतो. याची स्पेलिंग एकदा बघा बरं, किती जणांना आठवते. खूप जण स्पेलिंग चुकवतात, मीही चुकवू शकतो. ती स्पेलिंग जरा एकदा लिहून बघा, कमेंट करून बघा, येत असेल तर. किती जण चुकतात एकदा आठवून बघा. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कशाचं? विज्ञानाचं मानसशास्त्र असतंय. शास्त्रज्ञांचा जो वैयक्तिक वैशिष्ट्यांचा अभ्यास करणारं शास्त्र आहे विज्ञानाचं मानसशास्त्र. एक शास्त्रज्ञ म्हणून टिंबटिंब संशोधन पद्धतीचं शैक्षणिक मानसशास्त्राप्रती मोठं योगदान आहे. कोणती संशोधन पद्धत? प्रायोगिक संशोधन, एकास एक प्रकारे प्रश्न विचारणे, ऐतिहासिक. शैक्षणिक मानसशास्त्राप्रती मोठं योगदान असणारी संशोधन पद्धत कोणती? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, संशोधन पद्धतीमध्ये सगळ्यात महत्वाची ना प्रायोगिक पद्धती. शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये त्याचा फार मोठा रोल आहे. प्रयोग करून त्या ठिकाणी त्या बाबी सिद्ध करण्यासाठी ही पद्धत महत्वाची आहे. हे शिकण्यात शाब्दिक मार्गदर्शन कुचकामी आहे. तुम्ही म्हटले फक्त शब्दबंबाळ करतोय मी. कल, कौशल्य, वृत्ती, नाते तुम्हाला ते शिकायचंय, फक्त शब्दांमधून काही होणार नाहीये. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय शिकण्यामध्ये शाब्दिक मार्गदर्शन कुचकामी आहे असं म्हटलेलं आहे. बघा, जे कौशल्य असतात, जे स्किल असतात, ते शिकण्यामध्ये शाब्दिक मार्गदर्शन हे कुचकामी असतं, हे लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. पास मॉडेल सिद्धांताला जागृत करणे आणि हाताळणे यासाठी कोणतं विधान बरोबर आहे? बघा, जागृत करण्याची स्थिती उत्तेजनेला हाताळण्यास मदत करते. जागृती आणि उत्तेजना दोन गोष्टी. जागृत करणे, हाताळणे मनुष्याला माहितीची प्रक्रिया करण्यास सक्षम करते. हाताळणे आणि कामगिरीसोबत अधिक जास्त किंवा अधिक कमी जागृत होणे, वरील सर्व पास मॉडेल सिद्धांत. इंटरेस्टिंग आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर थोडा हटके आहे. जागृत करण्याची स्थिती उत्तेजनेला हाताळण्यास मदत करते, पहिले विधानही बरोबर आहे. जागृत करणे आणि हाताळणे मनुष्याला माहितीची प्रक्रिया करण्यामध्ये सक्षम करतं, हेही बरोबर आहे. आणि हाताळणे आणि कामगिरीसोबत अधिक जास्त कमी जास्त जागृती त्या ठिकाणी होत असते, म्हणजे हे सुद्धा विधान बरोबर आहे. वरील सर्व थोडा वेगळा होता हटके. असे प्रश्न तुम्हाला येतील. जेव्हा व्यक्तीला धूर, अग्नी, आहाराचा ती वास्तवात अस्तित्वात नसताना वास येतो त्याला आम्ही काय म्हणतो? सॉरी, रिकामी जागा इथे येईल.
म्हणजे नाही जे धूर नाहीये, अग्नी नाहीये, आहार नाहीये, पण वाटतंय की अरे आहे, इथे काहीतरी विस्तव आहे असं वाटत असेल तर ते घ्राणेंद्रिय आभास आहे, स्पर्शयोग्य आभास आहे, श्रवण आभास आहे, यापैकी एकही नाही. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता इथे स्पर्शयोग्य म्हणजे तुम्ही धुराला स्पर्श करू शकतात का? नाही, त्यामुळे हे स्पर्शयोग्य मध्ये येणार नाही. श्रवण हे फक्त ऐकण्याच्या गोष्टी आहे का? नाही. याला घ्राणेंद्रिय आभास असं म्हटलं जातं. थोडा हटके शब्द आहे. आभास कोणकोणत्या पद्धतीचे असू शकतात, आभासांचे प्रकार तुम्हाला माहीत असले पाहिजेत. काही बेसिक लेक्चर मी तुम्हाला घेतलेले, तुमच्या बॅचमध्ये फोल्डरमध्ये आहेत, तुम्ही जेवढी मॅक्झिमम बघाल तेवढा फायदा होईल. पुढे जातोय. टिंबटिंबने ग्रासलेल्या व्यक्तीस पूर्ण शुद्धीवर असताना कोणता भ्रम होतो? भ्रम होत असतो, म्हणजे पूर्णपणे शुद्धीवर आहे पण तरी त्या व्यक्तीला काहीतरी असं आभास होतो, भ्रम होतो. कोणता आजार असेल तर नैराश्य असेल, गरगरणे असेल, मज्जातंतूचा विकार असेल, छिन्न मनस्कता जिला आपण स्किझोफ्रेनिया म्हणतोय, कोणत्या आजारामध्ये व्यक्तीला पूर्ण शुद्धीवर असताना सुद्धा भ्रम होऊ शकतो. बारा नंबरचा प्रश्न बघा, तुम्हाला ही आता हा जो आजार मी सांगणार आहे या आजाराबद्दल तुम्हाला अधिक माहिती काढायची. गुगल सर्च करा, काही हरकत नाही, दोन ओळी लिहा कुठेतरी वहीवर, असा आपण काही कमी टाइमपास करत नाही. रील बघ, इकडे बघ, तिकडे बघ, हा इकडचं तिकडचं, त्यापेक्षा थोडंसं लक्ष दिलं तर फायदा होईल. छिन्न मनस्कता, स्किझोफ्रेनिया आपण त्याला म्हणतो. हे पुढे जातो. मुलांचे थेट अनुभव टिंबटिंबशी संबंधित असतात. बघा फेरफटका, पर्यावरणीय परस्पर संवाद, प्रयोगांचे प्रात्यक्षिक, वरील सर्व थेट अनुभव जे आहेत ते कशाशी संबंधित असतात, प्रश्न विचारला आहे. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा फेरफटका मारलाय मुलाने, यस. पर्यावरणीय परिसंवाद साधला जातोय, त्याचे संबंधित असतील अनुभव, यस. प्रयोगांचे प्रात्यक्षिक होते, यस. याच्यातून त्यांच्या अनुभवामध्ये भर पडते. फेरफटका मारतोय म्हणजे बाहेर काहीतरी बघतोय, निरीक्षण करतोय, पर्यावरणामध्ये जातोय म्हणजे खूप काही शिकतोय, प्रयोग करतोय म्हणजे खूप काही शिकतोय. वरील सर्व उत्तर आलं पाहिजे. टी I टीची बॅच आहे, abhyas katta ॲप्लिकेशन तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी संपूर्ण बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे. टीईटी साठी सुद्धा बॅच आपण या ठिकाणी अवेलेबल करून करून दिली आहे. पुढे भविष्यात काही जण असतील तर त्यांना तुम्ही सांगू शकता. T A I T first track batch, बुद्धिमत्ता चाचणी आणि अभियोग्यता दोन्ही आपण कव्हर करतोय. मानसशास्त्रज्ञ परिपक्वतेबद्दल बोलतात तेव्हा ते टिंबटिंबमुळे येऊ घातलेल्या वाढींच्या टप्प्याबाबत बोलत असतात. बघा परिपक्वता जी हा शब्द आहे यामध्ये काय, जतन, निसर्ग, संगोपन, सातत्य, कशामुळे वाढ होते त्याबद्दल ते बोलतात.
वाढीचे टप्पे जे आहेत त्याला कारणीभूत काय असतं? चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाढीचे टप्पे जे आहेत आपण बघतो, वेगवेगळे किशोरावस्था असेल, पौगंडावस्था असेल, वेगवेगळ्या अवस्था आपण बघत असतो. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा रोल या ठिकाणी कोण निभावता आहे हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. वाढ कधी होऊ शकते? सगळ्यात महत्वाचा मुद्दा. जतन केलं तर वाढ होते का? फक्त जतन करून फायदा नाहीये. निसर्ग आपोआप वाढ घडवून आणेल का? नाही. फक्त संगोपन करून वाढ होईल का? नाही. सातत्य असलं पाहिजे. सातत्यामुळे येऊ घातलेले वाढीचे टप्पे, एक कंटिन्युटी त्यामध्ये असली पाहिजे, तरच हे होऊ शकतं. बीजगणित शिकणं आवडत नाही कारण शिक्षक कठोर आहेत आणि समजण्यासाठी खूप नीरस अभ्यास आवश्यक असतो, हे याचं उदाहरण आहे. बघा काय, अटीचं, औपचारिक शिस्तीचं, प्रेरक तीव्रतेचं, बोधात्मक कठोरपणाचं. कशातून होऊ शकतो? तुम्हाला बीजगणित शिकवत आहेत पण शिक्षक कठोर असल्यामुळे ते आवडत नाहीये किंवा तो अभ्यास तुम्हाला नीरस वाटतोय, यामागे कारण कोणतं असू शकतं? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रेरक तीव्रता तर नाही म्हणू शकत, कारण की हे कठीण चाललंय, म्हणजे हे काही प्रेरणादायी काही नाहीये. बोधात्मक कठोरपणा आहे का? तर तोही या ठिकाणी आपल्याला नाही दिसत आहे. औपचारिक शिस्त आहे का? तीही नाही. तर हे कशाचं उदाहरण आहे? अटीचं उदाहरण आहे. बघा बोधात्मक कठोरपणा. आता बोधात्मक कठोरपणा म्हणजे जे कळण्यासाठी कठीण असेल, औपचारिक शिस्त, प्रेरक तीव्रता, या ठिकाणी अट असं उत्तर दिलंय, पण मी समाधानी नाहीये. मला इथे चार नंबरचं उत्तर वाटतं की बोधात्मक कठोरपणा या ठिकाणी असला पाहिजे, कारण की ते म्हणजे तुम्ही गोड बोलून विद्यार्थ्यांना शिकवत असाल ना तर ते काम सोपं होतं. तुम्ही त्याला शिस्तीमध्ये खूप नाही त्या गोष्टी करू शकत. तार्किक गणिती बुद्धिमत्ता म्हणजे काय? शारीरिकरित्या आपलं शरीर चांगल्या प्रकारे वापरणं, सोपा प्रश्न आहे. उच्च दर्जाचं गणित शिकण्याची क्षमता, इतरांच्या भावना जाणण्याची क्षमता. आता गणिती बुद्धिमत्ता आहे म्हणजे सरळ आहे, उच्च दर्जाचं गणित शिकण्याची क्षमता असली पाहिजे. सोळा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुमचं दोन आलं पाहिजे. मी पुढे जातोय. बघा, दमन करण्यात आलेल्या विस्मृत उदात्तपणे आकलन होणाऱ्या अनुभवाचं भांडार जे आहे भांडार जे आहे त्याला आम्ही काय म्हणतोय बघा, विस्मृत उदात्तपणे आकलन होणारे अनुभव त्याचं भांडार, वैयक्तिक अबोध, अंतर्मुखता, आदिमरूप, आदिमरूप आदिम रूप म्हणतो आपण त्याला, बोधावस्था. दमन करण्यात आले, दमन म्हणजे काय? दाबणे. आपल्या मनामध्ये काही भावना आहे, आपण ते दाबून ठेवतो, व्यक्त करत नाही.
त्या विस्मृत उदात्तपणे आकलन होणारे अनुभवाचे भांडार. म्हणजे आपण जे काही दाबून ठेवलेलं आहे, जे काही विस्मृतीत गेलेलं आहे, ओके, त्याचं आकलन आपल्याला होतं आहे, त्याचे अनुभव आपले आहेत, त्याला आम्ही काय म्हणतोय? सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला काय म्हणणार आम्ही? त्याला वैयक्तिक अबोध असा शब्द आहे, कारण ते आपल्या स्वतःच्या आहेत, हे लक्षात ठेवा. एक समूह संरचनेचा घटक कोणता नाहीये? प्रमाणक, स्थिती, भूमिका, पोषण, हटके, वेगळा प्रश्न. अठरा नंबरचा हा प्रश्न उत्तर देता आला पाहिजे. बघा, यामध्ये स्थिती येते समूह संरचनेमध्ये, पोषण येतं, भूमिका येतात, प्रमाणक याच्यामध्ये येत नाही, समूह संरचना हा मुद्दा, त्यावरचा हा प्रश्न तुमच्या समोर. मानसिक ताण ही कशाची प्रतिक्रिया आहे? कधी येतं आपला मेंटल स्ट्रेस आपण म्हणू शकतो, कशाला रिस्पॉन्स म्हणून आपल्याला मानसिक ताण येऊ शकतो? चिंता, निराशा, उदासीनता, ताण. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, मानसिक ताण ही कशाची प्रतिक्रिया आहे? म्हणजे चिंतेची, निराशेची, उदासीनतेची, ताणाची. उत्तर यांनी ताण दिलाय, ताणातूनच मानसिक ताण येतोय. पण खरं जर बघितलं ना, चिंतेतूनही तो येऊ शकतो, निराशेतून सुद्धा येऊ शकतो आणि उदासीनतेतून सुद्धा येऊ शकतो. हा प्रश्न थोडासा किचकट आहे असं आपण म्हणूया, दिसायला सोपा असलो तरी. एखादा पदार्थ किंवा स्थितीची सतत भक्कम त्रासदायक भीती जी थोडीशी असते आणि खरं तर तसा काही धोका नसतोच, त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, एखादा पदार्थ आहे किंवा एखादी स्थिती आहे, त्याची काय त्रासदायक अशी भीती आहे जी थोडीशी आहे पण तसा काही धोका नाहीये, त्याला आम्ही काय म्हणणार? भीती, आनंद, खिन्नता, संलक्षण. बघा, इथे शब्द आहे ना खिन्नतेचा आहे, म्हणजे खूप जास्त असं काही नाही तिथे, पण तरी आम्हाला वाटतंय, आम्ही कुठेतरी नाराज झालेलो असतो, कुठेतरी आतून घाबरलेलो असतो, खिन्नता असं आपण त्याला म्हणू शकतो. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न. भीतीवर तुम्हाला प्रश्न येतात. दृष्टिकोन बदलामध्ये टिंबटिंब बदल होऊ शकतात. बघा, आपलं जे ॲटिट्यूड असतो, ओके, तो बदलतोय, एक समान आणि विसंगत, एक दिशीय दिशिक आणि बहुदिशादर्शक, सोपा आणि बिकट, यापैकी एकाने कशा पद्धतीने आपला दृष्टिकोन बदलू शकतो, म्हणजे विद्यार्थ्याचा म्हणूया, अध्ययनकर्त्याचा म्हणूया. एकवीस नंबरचा प्रश्न आहे. बघा, एकतर तो एक संगतपणे सुद्धा बदलू शकतो, एक समानपणे, किंवा तो विसंगतीत सुद्धा बदलत जाऊ शकतो, दोन्ही पद्धतीने तो बदलू शकतो. मानसोपचाराचं लक्षण साधारणपणे किती प्रकारामध्ये विभागले जातात? बघा, दोन, तीन, चार, दोन यापैकी नाही. मानसोपचार जे आहे त्याचे लक्षण तुम्हाला तो टॉपिक बघावा लागेल, वाचावा लागेल. प्रश्न त्या टॉपिकवर आलेले आहे. इथपर्यंतच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. या ठिकाणी जर बघितलं, तीन नाही, चार नाही, दोन नाही, किती प्रकार पाडले जातात मानसोपचाराच्या लक्षणांचे? वलय प्रभाव, ज्याला आपण हॅलो इफेक्ट म्हणतो आहे, हा टिंबटिंब सकारात्मक गुण गुणवत्तेला ज्याच्याबद्दल माहिती उपलब्ध नाही, अशा इतर सकारात्मक गुणवत्तांशी जोडणे आहे. वलय प्रभाव आम्ही कशाला म्हणतोय? हॅलो इफेक्ट आम्ही कशाला म्हणतोय? प्रवृत्ती, क्षमता, सवय, पक्के माहीत नाही. बघा हॅलो इफेक्टवर प्रश्न आहे, वलय प्रभावावर तुम्हाला प्रश्न आहे. कशाला, कोणत्या सकारात्मक गुणवत्तेला, प्रवृत्तीच्या सकारात्मक गुणवत्तेला ज्याबद्दल माहिती नाहीये, उपलब्ध नाही, अशा इतर सकारात्मक गुणवत्तांशी जोडणे याला आम्ही वलय प्रभाव असं म्हणतो आहोत. अनुवंशिकता कशाशी संबंधित आहे? बघा अनुवांशिकता, अनुवांशिकता वाहक, भौतिक संरचना, मानसिक पातळी, शरीरशास्त्र, अनुवंशिकता आणि परिवेश, दोन मुद्दे असतात. अनुवंशिक म्हणजे जे आईवडिलांकडून आलेलं आहे ते, ते कशाशी संबंधित असतं? चोवीस नंबरचा प्रश्न आहे. बघा शरीरशास्त्र, भौतिक संरचना, मानसिक पातळी नाही, अनुवंशिकता जे वाहक आहेत ना त्याच्या संबंधित सोपा प्रश्न. कनिष्ठ वर्गाच्या एका गटामध्ये एखाद्या विशिष्ट विद्यार्थ्याने कोणत्या क्षमतेने काम करावं? बघा आता कनिष्ठ वर्ग आहे आणि एक विशिष्ट वरिष्ठ पातळीचा विद्यार्थी त्या ठिकाणी आहे, तो काय करणार? हो मित्र म्हणून, आदर्श म्हणून, मार्गदर्शक म्हणून, सहकारी म्हणून, काय म्हणून तो काम करणार? एक आदर्श म्हणून काम करणार तो, कारण त्याला इतर जण त्याचं बघून काम करणार आहेत. तो एक आयडॉल म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे, हे लक्षात ठेवा. विरोधामध्ये ठोस पुरावे असूनही चुकीचा विश्वास असणे याला आम्ही काय म्हणतो? मग ठोस पुरावे आहेत तरीही चुकीचा विश्वास आहे. आभास, भ्रम, एक दोन दोन्ही, बायपोलर डिसऑर्डर, द्विध्रुवीय विकार आपण त्याला म्हणतोय. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, विरोधात ठोस पुरावे आहे तरी सुद्धा चुकीचा विश्वास असेल तर त्याला आम्ही काय म्हणतोय? सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. सगळं काय आहे तरी त्याला तसं वाटतंय, तो भ्रम आहे, तो निराश होणारे पुढे भ्रमाचा भोपळा फुटणार आहे. सामाजिक दृष्टिकोनातून आणि स्वतःच्या कल्पनांवर पूर्णपणे केंद्रित व्यक्ती म्हणजे काय? स्वतःच्या कल्पनांवर केंद्रित असलेला, सामाजिक माघार घेणारा, अभोषण, उदासीन असलेला, सरळ सरळ प्रभाव असणारा, तुम्ही त्याला काय म्हणणार आहात? बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. सामाजिक प्रभाव आहे, स्वतःच्या कल्पनांवर पूर्णपणे केंद्रित आहे ती व्यक्ती, म्हणजे थोडं अंतर्मुखी आहे ती व्यक्ती. मग अशा व्यक्ती काय करतात माहिती का? या सामाजिक बाबीतून माघार घेतात. या म्हणतात माझं मी बरं एकटा, समाजामध्ये कमी मिसळणं वगैरे त्या बाबी याच्यातून आपल्याला दिसून येतात. एका विशिष्ट क्षेत्रामध्ये उल्लेखनीय क्षमता असणं म्हणजे काय? एका विशिष्ट क्षेत्रामध्ये परफेक्शन आहे, त्याला आम्ही काय म्हणणार? प्रतिभा, बौद्धिक श्रेष्ठत्व, सर्वसामान्यांपेक्षा थोडी जास्त बुद्धिमत्ता, सर्वसामान्यांपेक्षा उच्च बुद्धिमत्ता. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये उल्लेखनीय क्षमता ज्याच्यात आहे त्याला आम्ही प्रतिष्ठित व्यक्ती म्हणतोय, प्रतिभा संपन्न व्यक्ती म्हणतोय. प्रतिष्ठित नाही, प्रतिभा संपन्न.
प्रतिभा आहे त्या व्यक्तीमध्ये, विशिष्ट याच्यामध्ये तो स्पेशलाइज झालेला आहे असं आपण म्हणूया. भावनिकरित्या बुद्धिमान व्यक्तीचे गुण जे असतात त्याला कोणत्या गुणांशी तुम्ही जोडणार? भावनिक बुद्धिमत्ता, आपल्या जाणीवा आणि भावनांसाठी चिकाटी असणे आणि संवेदनशीलता असणे, आपल्या भावनांसाठी चिकाटी आणि संवेदनशील असणे, निसर्गाचे प्रभाव, सामर्थ्य आणि आपल्या भावनांची तीव्रता समजणे, यापैकी सर्व काय वाटतंय तुम्हाला? जो भावनिकरित्या बुद्धिमान व्यक्ती आहे त्याच्यामध्ये कोणते गुण असले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं? बघा, जाणीवा आणि भावना याबद्दल त्याच्यात चिकाटी असली पाहिजे, संवेदना असली पाहिजे. दुसऱ्यामध्ये तेच दिलेलं आहे, निसर्गाचा प्रभाव, सामर्थ्य, आपल्या भावनांची तीव्रता, त्याला त्याची समज असली पाहिजे. यस, तीनही बरोबर आहे, वरील सर्व. पुढे बघा, H D A D H D, attention deficit hyper activity disorder आपण ज्याला म्हणतोय, ए डी एच डी नावाचा हा जो आजार आहे याचे वैशिष्ट्य काय आहे? यामध्ये हेतू आणि अस्वस्थता असते, हेतू आणि अंतर्गतता असते, अतीत संवेदनशीलता आणि हेतू या दोन बाबी असतात आणि अनावधान आणि अतिसंवेदनशील अस्वस्थता असते. त्या आजाराचे वैशिष्ट्य तुम्हाला दोन विचारले. मग attention deficit hyper activity disorder नावाचा हा आजार आहे. हा झाला असं कधी म्हणणार? हे दोन गोष्टी असेल तर. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक तर त्याचं अवधान नाही, अनावधान आहे. काय अटेन्शन जे आहे ना ते कमी झाले त्याचं, तो लक्ष एका ठिकाणी केंद्रित नाही करू शकत. आणि दुसरं हायपर ऍक्टिव्हिटी डिसऑर्डर म्हणजे अति संवेदनशील अवस्था जी आहे, अस्वस्थता जी आहे, डिसऑर्डर म्हणजे अस्वस्थता जी आहे, म्हणजे इंग्रजीचं marathi भाषांतर थोडक्यात त्यांनी हे दिलेलं नव्हतं प्रश्नामध्ये, हे फुल फॉर्म दिलेला नव्हता, मी तो टाकलाय. मनोवृत्तीच्या दोन पायरीच्या संकल्पनेमध्ये दोन पायऱ्या कोणत्या आहेत? मनोवृत्ती जेव्हा आम्ही म्हणतोय, आपण म्हणतो ना मनोवृत्ती, एखाद्याची मनोवृत्ती कशी बाबा, त्याची मनोवृत्ती वाईट आहे, मग त्यामध्ये ध्येय आणि निकाल, ध्येय आणि स्रोत, ध्येय आणि ओळख, स्रोत आणि ओळख, काय येतं मनोवृत्तींमध्ये? एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मनोवृत्तीमध्ये एकतर तुमची असले पाहिजे तुमचं ठरवलेलं ध्येय आणि दुसरं तुमची ओळख, या दोन गोष्टी इथे महत्वाच्या आहेत. बुद्धिमत्ता ही टिंबटिंब स्वयं जागरूकता आहे. आंतरवैयक्तिक आंतरवैयक्तिक अवकाशासंबंधी शारीरिक, एक अंतर आणि एक अंतर असं दोन्ही हाती शब्द खरं. बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आंतरवैयक्तिक स्वयंजागरूकता आहे, आंतरवैयक्तिक स्वयंजागरूकता असं आपण बुद्धिमत्तेला म्हणत असतो. सामाजिक आदेशांचा आदर, आपल्यापेक्षा मोठ्यांसाठी तरुण आणि गरजूंसाठी वचनबद्धता म्हणजे काय?
बघा, सामाजिक आदेशांचा आदर केला जातोय. कोणतरी मोठं कोणी सांगताय ना ते ऐकतोय आम्ही, आपल्यापेक्षा मोठे आहे, गरजू आहेत, त्यांच्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. त्याला काय म्हणणार आम्ही? बोधात्मक क्षमता, भावनात्मक कौशल्य, सामाजिक कौशल्य, उद्योजक कौशल्य. प्रश्नामध्येच उत्तर आहे. तेहतीस नंबरचा प्रश्न प्रश्नातच उत्तर तुम्हाला मिळवून देतो आहे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. चला, काय तुमचं उत्तर काय आहे? आता इथे नावातच आहे की सामाजिक, सामाजिक असेल तर ते सामाजिक कौशल्यच असणार या ठिकाणी. पुढे ताणतणावाचं प्रतीक कोणतं आहे? ताण आहे, न्यूरोटिक एन्झायटी आहे, मानसिक ताण आहे, वेड आहे, ताणतणाव आहे बाबा, स्ट्रेस आहे, असं आम्ही कधी म्हणू शकतो? प्रश्न इंटरेस्टिंग आहे, प्रश्न महत्वाचा. मेंटल स्ट्रेस असेल ना त्याला आम्ही ताणतणाव म्हणतो. मानसिक ताण जो आहे ना तो या ठिकाणी महत्वाचा आहे. शैक्षणिक चित्रपटांबद्दल काय सांगता येईल? एज्युकेशनल चित्रपट तुम्ही बघितले का? खूप सारे आहे. हिस्टॉरिकल सुद्धा बघितले पाहिजे आपण. असल्या प्रकारच्या चित्रपटाचा स्वरूपाचा ते मुख्यत्वे व्यावसायिक चित्रपटांपेक्षा वेगळा असतो. बघा, तो एक वेगळा असतो व्यावसायिकपेक्षा. दुसरं, शालेय विद्यार्थ्यांद्वारे बनवले गेलेले चलचित्र अपयशी ठरले आहेत. तिसरं, युद्ध घडामोडींद्वारे चित्रपटांचा शैक्षणिक उपयोग दशकापासून चालत आला आहे आणि आवडत असल्यामुळे शैक्षणिक चित्रपटांवर सुरू सुरुवातीपासून जोर दिले गेले आहे. शैक्षणिक चित्रपटांबद्दल तुम्हाला काय खरं वाटतं? बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा. आता या ठिकाणी जे यांनी उत्तर दिलंय, युद्ध घडामोडींद्वारे चित्रपटांचा शैक्षणिक उपयोग जो आहे तो दशकांपासून चालू आहे, असं या ठिकाणी उत्तर आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे शिक्षणामध्ये चित्रपटांचा वापर जो आहे तो आपण करून घेतोय. विज्ञान म्हणून शिक्षणाचा प्रचार करणे ही सर्वोत्तम सेवा आहे. त्यांच्या संशोधनाचा मोठा बोध आपण काय म्हणूया? विज्ञान म्हणून शिक्षणाचा प्रचार. वर्तणूक आणि त्याचा मूलभूत आधार, समायोजन संबंधामध्ये अंतस्राविका, अनुवंशिकता आणि पर्यावरणाचा प्रभाव, शैक्षणिक वाढीतील घटक, विज्ञान म्हणून शिक्षणाचा प्रचार. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणणार तुम्ही? तर जे वर्तणूक आहे आणि त्याचा मूलभूत आधार जो आहे तो या ठिकाणी महत्वाचा असतो. जे काही शिक्षणाचा प्रचार विज्ञान म्हणून जेव्हा आम्ही करतोय तेव्हा त्यामध्ये वर्तणुकीला फार मोठं स्थान असतं. वचनबद्धता, चिकाटी, संयम, कष्ट, दक्षता याला धरून वर्तन जे आहे ते काय कशाशी संबंधित आहे? बघा, वचनबद्धता आहे, एखाद्याला शब्द दिला आपण पाहतोय, चिकाटी आहे, ठरवलंय ती गोष्ट करतोय, संयम आहे, शांतता घेतोय, कष्ट करतोय, भावनात्मक, बोधात्मक, सामाजिक, उद्योजक कोणते कौशल्य याच्यामध्ये दिसून येते? सदोतीस नंबरचा प्रश्न आहे. हे सगळं कोणाकडे असलं पाहिजे माहिती का? हे सगळं असलं पाहिजे उद्योजकाकडे.
त्याला आपण उद्योजक कौशल्य असं म्हणतो. पुढे क्रिया सुरू करण्यासाठी किंवा पूर्ण करण्यासाठी औदासीन्य आणि सामर्थ्याचा मार्ग म्हणजे काय? सरळ सरळ प्रभाव, उदासीन, अहोयशन, अलोग्रा. एखादी क्रिया सुरू करायची, एखादी क्रिया पूर्ण करायची आहे, त्यासाठी तो मार्ग आम्ही वापरतोय, सामर्थ्यवान मार्ग आम्ही वापरतोय, त्याला आम्ही काय म्हणणार आहोत? अहोयशन हा शब्द त्यासाठी आहे. ही संकल्पना इंग्रजी शब्द आहे तो तो त्या ठिकाणी वापरला जातो. खालीलपैकी काय मानसिक क्षेत्राचा भाग आहे? बघा मानसिक मध्ये काय येतं? कृती कौशल्य, वर्तनशैली, स्मृती यापैकी नाही, सरळ कळायला पाहिजे मानसिक मध्ये काय येत आहे. शारीरिक वेगळं, भावनिक वेगळं, मानसिक वेगळं. क्षेत्र एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे. मानसिक मध्ये कृती कौशल्य नाही, हे तर फिजिकल आहे. स्मृती येईल नाही. वर्तनशैली मानसिक, तुमचं मन जसं आहे का तसं वर्तन त्या ठिकाणी घडत असतं. उत्तेजक प्रसंगामध्ये जीवने दिलेल्या प्रतिक्रियांच्या रचना ज्या संतुलनाला बिघडवतात त्याला आम्ही काय म्हणतोय? जीवाने म्हणूया, जीवाने. उत्तेजक प्रसंग आहे, जीव जो प्रतिक्रिया देतो आहे, ओके, त्या रचना ज्या संतुलनाला बिघडवतात त्याला आम्ही काय म्हणतो? ताण, मानसिक ताण, चिंता, निराशा. उत्तर देता आलं पाहिजे. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. हा उत्तेजक प्रसंग आहे, प्रतिक्रियांच्या ज्या रचना आहे त्या संतुलनाला बिघडवतात. हे बिघडवणं जे असतं का हे ताणामध्ये होतं. ते बिघडवण्यामुळे जो तयार होतो ना तो ताण असतो. चिंता, निराशा, मानसिक ताण नाही, ताण ही संज्ञा त्या ठिकाणी आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे. शेवटचे काही दिवस तुमच्या हातात आहे आणि नक्कीच तुम्ही प्रॉपर वेने जर अभ्यास करत गेला तर तुमचा शेवटच्या आठ दहा दिवसात सुद्धा खूप सारा स्कोर वाढू शकतो. Abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. यूट्यूब चॅनल आहे आपलं, तेही सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला लेक्चर्स भेटत राहतील. थांबूया, धन्यवाद.